नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. Man dhaga dhaga jodte nava या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच येणार आहे. तर मित्रांनो, इकडे आता आपल्याला असं बघायला मिळतं की मालिका ही 6 वर्षांनी पुढे दाखवण्यात येणार आहे. कारण आता इकडे sarthak हा ज्यावेळेस तयार होऊन या ऑफिसमध्ये निघालेला असतो तेव्हा सार्थकने पूर्णपणे आपला लुक चेंज केलेला असतो. sarthak अगदी छान ड्रेस घालून ऑफिसला निघालेला असतो. त्याचवेळेस इकडे भिंगरी ही किचनमध्ये नाश्ता बनवत असते. तर आता सुधा बोलते की अगं भिंगरी, तू सँडविच बनवली की नाही, कारण sarthak हा तसाच ऑफिसला जाईल. ही सुधा भिंगरीला बोलते. त्यावर भिंगरी बोलते की हो, सर्व होईलच थोड्याच वेळात, थांबा तुम्ही, मी सर्व काही तयार करते, असे पण ही भिंगरी या सुधाला बोलते. आणि त्याच वेळेस आता भिंगरी ते सँडविच तयार करून या सुधाच्या हातात देते. आता सुधा ही लगेच ते सँडविच घेऊन सार्थकच्या रूममध्ये निघते. तर इकडे sarthak हा आपली बॅग हातामध्ये घेऊन ऑफिसला निघून गेलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की वृंदा बोलते की काय गं सुधा, कुठे चालली तू? तर सुधा बोलते की अगं मी सार्थकसाठी नाश्ता घेऊन चालले. त्यावर वृंदा बोलते की अगं परंतु तो गेला निघून, इथे नाहीये घरामध्ये, असे पण ही वृंदा या सुधाला बोलते. त्याचवेळेस आता सुधा बोलते की अगं बाई, माझा sarthak 6 वर्ष झाले अगदी अजिबात तो जेवणसुद्धा अगदी मनापासून करत नाहीये, त्याच्या मनामध्ये नुसतं दुःख आहे दुःख, असे पण ही सुधा वृंदाला सांगते. तर वृंदा बोलते की अगं ती anandi तर गेली निघून, परंतु सार्थकच्या आयुष्यामध्ये पूर्णपणे दुःख देऊन गेलीस, असे पण आता ही वृंदा या सुधाला सांगत असते. इकडे sarthak आता तयार होऊन इकडे ऑफिसमध्ये आलेला असतो. सार्थकने सर्व स्टाफची मीटिंग घेतलेली असते. तेव्हा sarthak हा सर्वांना सांगतो की आपल्याला ही ऑर्डर एका आठवड्यामध्येच कंप्लीट करायची आहे. तेव्हा आता सार्थकच्या ज्या मीटिंगमध्ये जे काही स्टाफमधील मेंबर बसलेले असतात त्यातील एक मेंबर बोलतो की अहो पण सर हे शक्य नाही आहे, कारण एवढ्या आठवड्यामध्ये ही ऑर्डर पूर्ण होणार नाही आहे, असे सार्थकला मेंबर्सपैकी एक मेंबर्स बोलतो. तर पण sarthak बोलतो की नाही नाही, आपल्याला डे नाईट करून हे सर्व ऑर्डर कव्हर करावेच लागेल, असे पण sarthak त्या मेंबरला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या मीटिंगमध्ये एक लेडीज मेंबरसुद्धा बसलेली असते. ती लगेच बोलते की यांना काय वाटतं की रात्रंदिवस काम करावं, ते शक्य नाही आहे, कारण आपल्याला पण घरची जबाबदारी आहे. यांची बायको निघून गेली परंतु आपल्याला आहे ना घरची कामे, असे पण ही त्या समोर बसणाऱ्या मुलींपैकी एक मुलगी बोलते. त्यानंतर आता sarthak त्या मुलीला बोलतो की मी तुमचे सर्व काही बोलणे ऐकलेले आहे, त्यामुळे तुम्ही नसलं जमत तर मला स्पष्टपणे सांगून टाका, असे पण sarthak या मुलीला बोलतो. तेव्हा जवळ मात्र बेनारेसुद्धा उभे असतात. तर आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की ह्या सार्थकला fashion icon of the year अवॉर्डसुद्धा भेटलेला असतो, परंतु सार्थकने तो नाकारलेला असतो, कारण सार्थकच्या जीवनामधून anandi निघून गेल्यामुळे सार्थकचं अजिबात कुठेच लक्ष नसतं. सार्थकला फक्त anandi दिसत असते. त्यानंतर इकडे sarthak हा आपल्या व आनंदीच्या ऑफिसमध्ये येतो. तर आता ऑफिसमध्ये आल्यानंतर तिथे आनंदीची जी जागा असते तिथे sarthak जातो. आनंदीचा जो टेबल असतो त्या टेबलवरती हात ठेवतो आणि sarthak हा बोलतो, आनंदी तुम्ही कुठे जाऊन बसल्या? मी तुम्हाला किती दिवसापासून शोधतोय, 6 वर्षांपासून शोधतोय, तुम्हाला विसरू शकणार नाहीये, तुम्ही कुठे असेल तेथून पटकन या, असे पण sarthak या आनंदीच्या फोटोकडे बघत बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता sarthak हा सिद्धेश्वर मंदिराच्या तिथे दर्शनासाठी जातो, कारण खूप दिवसांपासून sarthak या मंदिरामध्ये दर्शनाला आलेला असतो. तेव्हा मात्र sarthak हा त्या देवांसाठी फुले आणण्यासाठी समोरच्या दुकानात जातो आणि त्या दुकानदाराला बोलतो की मला गुलाबाची फुले द्या. तेव्हा तो दुकानदार बोलतो की नाही हो सर, दुकानामध्ये जेवढी काही फुले होते ना तेवढे त्या समोरच्या मॅडमनी घेतले आहे, असे पण हा दुकानदार या sarthakला बोलतो. आता खरोखर ह्या सुखदाने हे सर्व काही फुले विकत घेतलेली असतात. त्यानंतर सुखदाची गाडी समोरच लावलेली असते. तर आता ही दुकानदाराचे बोलणे सर्व काही सुखदा ऐकते आणि लगेच sarthakकडे धावत पळत येते आणि बोलते की तुम्हाला फुले पाहिजेत ना, मग ही घ्या फुले. तर sarthak बोलतो की नाही, कशाला मला तुमची फुले देताय. तर सुखदा बोलते की नाही नाही ओ, घ्या ना. नंतर sarthak आपल्या खिशातून त्या फुलांचे पैसे देऊ लागतो. तर ती सुखदा बोलते की नाही नाही, फक्त thank you म्हणा आणि एक आनंदीसारखी अशी गोड स्माईल द्या, असे पण ही सुखदा या sarthakला बोलते. तेव्हा मात्र आता आनंदीचे नाव या सुखदाच्या तोंडात आल्यामुळे sarthak आता ह्या सुखदाकडे बघत राहतो. आता मित्रांनो, या आनंदीचं सर्व सत्य ही सुखदा sarthakला सांगणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.